भांडुपला बहात्तरपासून आहे, पण काय सुधारणा झालेली नाही. पण मानेंच्या दिलाकडून सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे.
ह्या विभागात आतापर्यंत भरपूर वेगवेगळ्या पक्षाचे नगरसेवक झालेत, पण आता पहिल्यांदाच शिवसेनेचे शाखा प्रमुख जे umesh mane आहेत त्यांना इथे निवडणुकीला चान्स मिळाला आहे आणि ते या सो संधीचं नक्कीच सोनं करतील आणि या वि परिसराचा खूप चांगल्या पद्धतीने विकास करतील याची आम्हाला शाश्वती आहे.
Umesh DADA.
Umesh DADA.
Umesh DADA. Umesh DADA.
भांडूपमध्ये नोकरी मिळावी म्हणून गेली कित्येक वर्ष मी खूप प्रयत्न केले. बऱ्याच जणांनी आश्वासनही दिली, पण पूर्ण मात्र कोणीच केली नाही. पण ह्यावेळी परिस्थिती बदलेल, कारण माझा umesh DADA निवडणुकीला उभा राहतोय आणि मला शंभर टक्के खात्री आहे की तो निवडून येईलच आणि माझं स्वप्न नक्की पूर्ण करेल.
फक्त उमेश.
उमेश.
मी दरवर्षी इलेक्शनला जात वोटिंगला जात नाही, बट यावर्षी मी नक्की जाणार आहे, कारण आमचा umesh DADA यावर्षी उभा राहतोय. मला त्याच्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि तो नक्की निवडून येणार.
उमेश.
shivsena म्हणजे श्वास, shivsena म्हणजे ध्यास, shivsena म्हणजे विकास आणि shivsena म्हणजेच प्रगती. आणि प्रगती करण्यासाठी आपल्याला shivsena प्रमुख आदरणीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला येत्या एकवीस तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून shivsena प्रमुखांचा हा भगवा, हा धनुष्यबाण मुंबई महानगरपालिकेमध्ये न्यायचा आहे आणि विकास घडवून आणायचा आहे. यासाठी आपण सर्वजण शिवसेनेच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहाल अशी आशा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.